नमस्कार मैत्रिणींनो, भावांनो, आज आहे माझ्या मिस्टरचा ऑफ म्हणजे सुट्टी. आज स्पेशली त्यांना करते मी जेवणात बिट्ट्या, स्पेशली आमच्या विदर्भातल्या. तर बघूया, इथं घेतलं मी गव्हाचं पीठ. आता याच्यामध्ये घेणार थोडंसं चवीपुरतं मीठ, ओवा आणि तीळ. चला मग दाखवते पुढची रेसिपी तुम्हाला. आता इथं मी घेते कणिक मळून ही, नंतर याची बनवते रोटगे आणि उकळायला टाकते. नंतर पुढची रेसिपी तुम्हाला दाखवतेच मी. आपण ते आहे ना पाण्याच्या गव्हाच्या येत नाहीत बरं का, याच्यासाठी जाळा आटा लागतो, त्यासाठी आम्ही आहे ना विकतचा आटा आणते, त्याच्यामुळे खूप छान होतात ह्या बिट्ट्या.
तर मित्रांनो नमस्कार, <clears throat> नेहमीप्रमाणे स्वागत आहे आपलं सर्वांचं आपल्या Manisha Nagsen Vlogs चॅनलमध्ये. तर मित्रांनो आज दिवस रविवार म्हणजे दिवस माझ्या सुट्टीचा आहे. तर माझी कारभारीन माझ्यासाठी एक जबरदस्त बिट्ट्यांचा प्रोग्राम ठेवलेला आहे. तर ते बिट्ट्या कशा बनवते तर ह्या ब्लॉगमध्ये बघू आपण. तर बिट्ट्या एकदम छान बनवते ती. तर हे बघा अशा प्रकारे
अशी पोळीसारखी पोळी लाटून घ्यायची, त्याच्यावर असं ठेवायचं, एक अशा एकावर एक ठेवायच्या. पोळी दाखवते अजून मी तुम्हाला.
हे एकावर एक तीन चपात्या ठेवल्या का,
हां, चार ठेवायच्या. चार ठेवल्या म्हणजे मग चांगली मोठी मोठी येते बिट्टी.
म्हणजे लेअर त्याची वाढते. बरोबर आहे,
हां, म्हणजे कुर्द निघतात मस्तपैकी.
बरं बरं. आपल्या गावच्या गावरान भाषेत सांगितलं तरी काही हरकत नाही.
गावरान भाषेत बोलते ना मी. हा
बनव लवकर लवकर, भूक लागली मला जोराची.
करते.
सकाळी फक्त पोहे खाल्ले मी.
आता जेवणच बनायचं आहे.
हे कशामध्ये बनणार आहे, कुकरमध्ये का?
असं मन करते, कढीत टाका,
हम्म अरे कुकरमध्ये करणार, लवकर शिजणार.
कुकरात वरण लावतो ना, मग वरण शिजायला बी तेवढा टाइम लागेल ना मग.
कुकरले काय चार पाच शिट्ट्या दिल्या की वरण शिजून जाईल.
हो
तू एक काम कर, हे कुकरातच कर.
चल,
मी काही मदत करू का?
तुम्हाला सांगते ना मदत करायची.
काय मदत करू?
ते गोळी बनवा ना
नाही, तू माझ्यासाठी जेवण बनते तर मी बनवणार नाही, ते तूच बनवशील.
मग मदत काय कर.
मदत म्हणजे काय माहिती आहे का, खाऊ लागायची मदत करणार मी.
होय
हां, मी खाऊ लागणार मस्तपैकी.
बरं चालेल, तुम्ही खा, मी करते.
हां, तीळ टाकलं तर मस्त जमलं.
हम्म.
तिळांतर त्याला एक वेगळा स्वाद येतो पण.
तीळ वास म्हणजे भारी लागतात ते.
हम्म. बरं, मी काय म्हणतो, ते माझ्या कंपनीतल्या मॅडम आहेत, त्यांना बोलव म्हटलं आपण आज.
हम्म. हो बोला ना.
तर मॅडमला फोन लावू का मग?
लाव.
एकच मिनिट हा.
हम्म.
बोला ना.
हा मॅडम नमस्कार.
नमस्कार.
हा मॅडम, तुम्ही येणार का म्हटलं आज आमच्या इकडे?
आज आज तर आम्ही बाहेर चाललो आहे देवाला.
असं आहे का? ते माझे मिसेस बिट्ट्या बनवतोय, त्याच्यामुळे कॉल केला तुम्हाला.
हां. आज सुट्टी आहे ना, त्यामुळे जाऊ म्हटलं बाहेर.
असं आहे का?
हां.
बरं बरं ठीक आहे मॅडम, बिट्ट्या बनवत होतो म्हटलं आज, म्हणून तुम्हाला कॉल केला.
करा करा, तुम्ही एन्जॉय करा.
बरं बरं ठीक आहे मॅडम, ठीक आहे, okay Okay.
हां, हो हो, thank you.
येत नाही म्हणतात ते मॅडम, बाहेर झाले तुम्ही.
ठीक आहे, करू का मग?
रेडी. हे कशा बनवलं सांग ना पहिले. हे एकावर एक चार चपात्या.
एकावर एक चार चपात्या केल्या, खाली तेल लावायचं, परत एक चार चपात्याच्या खाली खाली आणि नंतर असा गोळा बनवायचा असा, म्हणजे असा रोडगा तयार होतो.
बरं, ओके.
असं करायचं.
तर असे सर्वच गोळे बनवून घ्यायचे, बरोबर?
हा, सगळ्या याचे गोळे बनवून घ्यायचे.
किती चार चार चपात्या घेतल्या एकावर एक?
चार चार.
ठीक आहे.
असं करायचं.
मग आता तू दर रविवारीच बनवत जा मग आता माझ्यासाठी असं.
कधीतरी मग तसा गोळा नाही पटला तर असंही करू शकतो आपण.
हो
हा बघा,
ओके, एकच नंबर.
असं करायचं आणि कोपरे दाबून घ्यायचे असे, म्हणजे
हा ओके. मागच्या वेळेस ते असं बनवलं एकदा, मी कापून दिलं तुला, आठवते का तुला?
हम्म असं पण सोपी आहे आणि तसा पण सोपी आहे. झालेत गोळे तयार. आता टाकते मी उकडायला. आहो
ओके.
इथं कुकर कुकरात टाकायचे असे.
असे ठेवायचे आणि हे असं ठेवायचं.
पाणी नाही टाकलं त्याच्यात?
आता टाकते ना पाणी.
हो, असे कच्चे पिठाचे गोळे बनवून त्यात पाणी टाकायचं उकळायला, बरोबर? पाणी किती टाकायचं त्याच्यावरती येईल का?
एक गळवा.
ओके. ते वायसर बसवलं नवीन तर कुकर ओके झालं ना?
हम्म झाकण लावून घ्यायचं.
ओके.
तीन ते चार शिट्ट्या होऊ द्यायचा, एकदम मस्त उकडतात लगेच.
याला किती शिट्ट्या उद्याच्या याला?
चार शिट्ट्या होते, चार शिट्ट्या झाल्यात म्हणजे एकदम मस्त होतात ते.
बर, तोपर्यंत मग मी आता आराम करू जरासा.
तुम्ही आराम करा आणि मी तोपर्यंत काहीतरी याच्या आठ ते दहा शिट्ट्या दिल्या. तर आता आपण खाली घेऊन आले. थांबा एक मिनिट, कुठे गेलं शिटी कोण ना.
मस्त शिजले पाहिजे तर
इथं आपले रोडगे झाले तयार.
खतरनाक म्हणत होतो तर पाणी पूर्ण आटलं वाटते. हा,
हम्म.
चिटकलं वाटते खाली ते.
हम्म. एक चिव टाकला, मग आता ते चिटकतात एवढे. हे झाले आपले रोडगे तयार. आता जराशी हवा लागू द्यायला.
हे बघा, मजबूत नाही केला त्यामुळे फुटला तो.
नाही मजबूतच नाही, तो एका साईडला उभा होता नाच, तेच जर एका याच्याने असता तर चिपकला नसता हा.